प्रेक्षक हो नमस्कार. कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर. आपण बघत आहात आवाज आमचा व तुमचा. तर सुरुवातीला एक दोन श्लोक म्हणूया. वक्र गणेश वंदना. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता गुरुवंदना. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै न श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. सर्वमंगलमांगल्य शिवे सर्वार्थसाधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता हनुमंताची वंदना. मनोजवं मारुतुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. तर सत्संग करत असताना अशा क्रमानं सत्संग केला पाहिजे. त्याच्यानंतर जो ओंकार आहे, ओंकार म्हणजे साडेतीन मात्राचा आकार, औकार, मकार आणि अर्धा आकार. तर याच्यामध्ये ओंकार करताना आ ओ म्हणायच्या ऐवजी आ म्हणायचं, आकार. नंतर उ आणि म. तर सुरुवातीला क्रम असा करायचा की सुरुवातीला पन्नास टक्के आकाराचा उच्चार करायचा आणि पन्नास टक्क्यात उकार आणि मकाराचा करायचा. नंतर दुसऱ्या वेळेस पंचवीस टक्के आकाराचा करायचा, पन्नास टक्के उकार करायचा आणि पंचवीस टक्के मकार. आणि तिसऱ्या वेळेस पंचवीस टक्के आकार, पंचवीस टक्के उकार आणि पन्नास टक्के मकार. तर मी करून दाखवतो. तर असा दीर्घ श्वास घ्यायचा. आ तर अशा पद्धतीनं ओंकाराचा उच्चार करायचा. आणि त्याच्यानंतर जो श्रीराम जय राम जय जय राम हा जो मंत्र आहे, या मंत्राचा तेरा वेळेला उच्चार करायचा. मग तेरा वेळेला का करायचा? तर आपल्याकडं धर्मामध्ये अशी पद्धत आहे, जो मंत्र जितक्या शब्दाचा आहे तर तितक्या वेळेस त्याचा उच्चार करायचा. मग त्याच्या पटीत मग तुम्ही समजा तेरा किंवा एकशे तीस, तेराशे, तेरा हजार अशा पद्धतीनं. तर आपण आत्ता तेरा वेळेस. तर त्याची लय कशी आहे? श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. आणि आपला जर जो एकात्मता मंत्र आहे तो पाठ असला तोही म्हणायचा. यं वैदिका मंत्रदृश्य पुराण इंद्रं यमं मातरिश्वानमाहु वेदांतिनो निरवचनीयमेकं यं ब्रह्मशब्देन विनिर्दिशन्ति शैवायमिशं शिव इत्यवोचन यं वैष्णवा विष्णुरिति स्तुवन्ति बुद्धास्तथा अर्हन्निति बौद्धजैना सत्श्री अकालेति च सिख संता.
शास्तेति केचित् प्रकृती कुमारा स्वामेति मातेति पितेति भक्त्या यं प्रार्थयन्ते जगदीश तारं स एक एवं प्रभुरद्वितीया. तर अशा पद्धतीनं आणि याच्यानंतर आपण थोडंसं संकीर्तन केलं पाहिजे किंवा देशभक्तीपर गीत गायलं पाहिजे. संकीर्तन श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. थोडीशी एखाद्या महापुरुषाची, क्रांतिकारकाची, देशभक्तीपर गोष्ट किंवा संतांचे चरित्र असं एक पाच दहा मिनटात आपण सांगितलं पाहिजे. मी एक दोन मिनटात सांगतोय. तर स्वामी विवेकानंद रस्त्यानं चालत असताना त्यांनी तसं पाहिलं, स्वामी विवेकानंद यांचा जन्म कलकत्त्यामध्ये झालेला आहे. त्यांचं खरं नाव नरेंद्र होतं, पण त्यांना लहानपणापासून खूप बुद्धी होते. ते ध्यान लावायचे आणि ध्यान लावीत असताना एक दिवस ते आपल्या खोलीमध्ये बसले आणि दरवाजा लावून घेतला आणि ध्यान लावलं, परंतु अचानक <clears throat> आग लागली आणि स्वामी विवेकानंद आपल्या ध्यानामध्ये एवढे मग्न झाले होते की त्यांना त्याची आठवण नव्हती. परंतु दुसऱ्यांनी पाहिलं, दरवाजा तोडला आणि त्यांना उठवलं. म्हणजे एवढं त्यांच्या ध्यान ते मध्ये मग्न असायचे. त्याच्यानंतर त्यांनी शिक्षण घेतलं, पण शिक्षण घेत असताना त्यांना लहानपणापासून छंद होता की देव आहे, मग देव आहे तर मला कोणीतरी दाखवणार का? आणि ते या प्रत्येक संताला, साधूला जाऊन भेटायचे की बाबा देव आहे तर तुम्ही देवाबरोबर माझी भेट घालून देसाल का? तर सर्व त्यांना कोणी सांगायचं नाही, हो कोणी म्हणायचं नाही, परंतु कोणीतरी त्यांना पता दिला की जे महाकाली मंदिर आहे आणि तिथले जे पुजारी आहे किंवा संत आहे रामकृष्ण परमहंस तुमच्या प्रश्नाचं उत्तर ते देतील. म्हणून ते त्यांच्याकडे गेले आणि त्यांनी त्यांना विचारलं की महाराज, मला आपण ईश्वराची भेट घालून देणार का? ते म्हणले हो, मी रोजच ईश्वराबरोबर बोलतोय, त्यात काय अवघड आहे. म्हणले मला म्हणले तुलाही भेट घालून देईल. आणि त्यांनी त्यांना ईश्वराचा साक्षात्कार करून दिला <clears throat> आणि तेव्हापासून ते त्यांचे शिष्य बनले. आणि त्यांनी सांगितलं आता मला मी संन्यास घेतलो घेतला. त्यांनी संन्यास दीक्षा घेतली आणि सांगितलं आता मला हिमालयात जायचं, ध्यान लावायचं, तपश्चर्या करायची, माझा उद्धार करून घ्यायचा आहे. परंतु त्यांनी सांगितलं बाबा रे, <clears throat> तू स्वार्थी आहेस, तुझा जो जन्म आहे स्वतःचा उद्धार करण्यासाठी झालेला नाही, तू मुक्तच आहे. पण जे रंजलेले आहे, गांजलेले आहे, दुःखी लोक आहे, शोषित आहे, यांचा उद्धार करण्यासाठी तुझा जन्म झालेला आहे. म्हणून म्हणतात ना, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपले तोची साधू ओळखावा आणि देव तेथेच जाणावा. आणि म्हणून त्यांनी हिंदू धर्माचा प्रचार करण्यासाठी भारत भ्रमण केलं. अशा अनेक कथा आहे. ते एकदा चालत असताना त्यांच्या पाठीमागं माकडं लागले होते <clears throat> आणि पळत धावत सुटले आणि माकडं त्यांच्या पाठीमागं पळायला लागले. पण एक वृद्ध माणूस होता, अरे म्हणले थांब, तू जेवढा पळशील तेवढी तुझ्या पाठीमागं, तू उभा राहा, धीट राहा. आणि ते उभे राहिले आणि खरंच माकडं थांबले आणि माकडं पळून गेले. म्हणून आपण धीट झालं पाहिजे, समोरच्याला प्रतिकार केला पाहिजे, तशाच तसं उत्तर दिलं पाहिजे, नाहीतर मग आपल्याला लोकं दामटून लावतात. आणि त्यांनी अठराशे त्र्याण्णवला, थोडक्यात सांगतो, ते अमेरिकेला गेले आणि अमेरिकेमध्ये त्यांनी धर्मपरिषदेमध्ये हिंदू धर्माचं प्रतिनिधित्व केलं. तर अनेक हालापेष्टा भो भोगल्या, कारण आपल्याजवळ एवढा वेळ नाही आहे, व्हिडिओ आपला मोठा होतो आहे. तर आणि त्यांनी त्या तर जे विद्वान लोकं होते त्यांना खूप इंग्रजी इंग्रजी जे बायबल सांगायचे, बायबलवर अनेक विषयावर जे बाकीच्या धर्मप्रचारकायला भरपूर वेळ भेटला आणि यांना प्रयत्न करून दोन मिनिटाचा वेळ दिला. परंतु या दोन मिनिटाच्या नंतर, दोन मिनिटामध्ये, कारण तिथले लोक म्हणायचे My ladies and gentlemen. पण यांनी सांगितलं, आपल्या भाषणाची सुरुवात असं केली, my sisters and my brothers, म्हणजे माझ्या बंधू आणि भगिनींनो. आणि या वाक्याला एवढ्या टाळ्या झाल्या, एवढ्या टाळ्या झाल्या की त्यांनी किती वेळ बोलले तरी बाकीच्या हे सगळे विसरून गेले. आणि अशा पद्धतीनं साधू संतांच्या धर्माच्या कथा सांगायच्या. अशा पद्धतीने स्वामी विवेकानंदांनी आपल्या धर्माचा प्रचार केला, हिंदू धर्माचं नाव मोठं केलं. आता एक सुभाषितसुद्धा सांगतो मी, आणि एक सुभाषित म्हटलं पाहिजे. सुभाषित छोटं असतं पण त्यात अर्थ गहन असतो. आणि एक सुभाषित असं आहे, अश्वम नैवम गजम नैवम, अश्वम नैवम गजम नैवम व्याघ्रम नैवच नैवच, अजापुत्रम बली देवो दुर्बला घातकः. या सुभाषितचा अर्थ असा आहे, अश्व म्हणजे घोड्याचा कोणी बळी देत नाही, गजम म्हणजे हत्तीचाही कोणी बळी देत नाही, आणि वाघाचा तर नाहीच नाही, कोणी देऊ शकत नाही, वाघाच्या तर समोर जायची हिंमतच राहत नाही. परंतु एकच प्राणी असा आहे, बकरीचं पिलू, बोकड, याचा कोणीही बळी देत असतं. म्हणून आपण धीट झालं पाहिजे. मी आत्ताच्या पहिल्या कथेमध्ये हेच सांगितलं. आणि याच्यानंतर आपल्या सत्संगामध्ये आता काय केलं पाहिजे, याच्यानंतर पसायदान घेतलं पाहिजे. आता विश्वात्मके देवे येणे वाघ यज्ञ तोषावे, तोषोणी मज द्यावे पसायदान हे. जे खळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनव्रत भूमंडळी भेटतू या भूता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव, बोलतील जे अर्णव पियुषाचे. चंद्रमेजे अलांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिही लोकी, भजी जो आदि पुरुषी अखंडित. अनेक ग्रंथोपजीवी विशेष लोकीये, द्रष्टाद्रष्ट विजये होवावेजी. येथ म्हणे जी विश्वेशरावो, हा होईल दान पसावो, येणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला. आणि याच्यानंतर आपल्या सच्चिदानंद भगवान की जय, भारत माता की जय, गो माता की जय, गंगा माता की जय, श्रीराम जन्मभूमि की जय, श्री कृष्ण जन्मभूमि की जय, काशी विश्वनाथ की जय, पवनसुत हनुमान की जय, बोलो भई सब संतों की जय, बोलो भई सब भक्तों की जय. धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, गोवंश हत्या बंद हो, धर्मांतरण बंद हो. हर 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 महादेव. आणि याच्या अगोदर भारत मातेची आरती आपण ज्याही आधी किंवा पांडुरंगाची आरती, शंकराची आरती, गणपतीची आरती अशा आरत्या घेतल्या पाहिजे. त्याच्यानंतर प्रसाद वाटावा अशा पद्धतीनं आणि मध्ये अभंग, गवळणी असे आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीनं सत्संग केला तर आपल्या जीवनामध्ये नक्कीच आनंद प्राप्त होईल आणि आपला जीवन आनंदात जाईल. सर्वे सुखिना संतु, सर्वे संतु निरामया. जय श्रीराम. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच माझ्या चॅनलचे सदस्य व्हा, लाईक करा, शेअर करा आणि आपला आवडल्यास हा व्हिडिओ बघा. धन्यवाद.